विधानसभा मेळघाट मतदारसंघाचे माजी आमदार असलेले राजकुमार पटेल यांनी अचानक काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय चर्चेला उधाण आले. प्रहार जनशक्ती पक्षातून विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलेले माजी आमदार राजकुमार पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी तीन सप्टेंबर रोजी अमरावती येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत पटेल यांचा काँग्रेस प्रवेश सोहळा पार पडला आहे. यामुळेच आता प्रहार पक्षाला मोठा धक्का बसला असून मेळघाटमधील राजकीय समीकरणामध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. राजकुमार पटेल हे पक्षांतर करण्यात आता चांगलेच प्रकाश झोतात आले आहे. पटेल यांचा पाचवा पक्षप्रवेश असणार आहे. यापूर्वी त्यांनी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षांमध्ये काम केले असून आता काँग्रेस पक्षाचा झेंडा हाती घेणार आहे. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीत मेळघाटमधील राजकीय गणित मोठ्या प्रमाणावर बदलण्याचे संकेत आहेत.